डॉक्टर अच्युत माने यांचा नरेंद्र दाभोलकर कृतज्ञता पुरस्कार मिळाल्याने निपाणीत सत्कार. शताब्दी महोत्सव कमिटीकडून प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने यांचा सत्कार संपन्न. कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे कार्य केल्याने तो माणूस नक्की यशस्वी होतो. आपले जीवन जगत असताना प्रेम भावना जोपासली पाहिजे. प्रेमाने जग जिंकता येतं, असे मत प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथे शासकीय विश्रामगृहामध्ये शताब्दी महोत्सव कमिटीकडून आयोजित केलेल्या सत्काराला उत्तर देताना बोलत होते. प्रारंभी संतोष मेस्त्री यांनी स्वागत केले. पुढे बोलताना माने म्हणाले, निस्वार्थीपणे काम केल्याने आपल्या कार्याची दखल घेऊन हा आपल्याला पुरस्कार मिळाला असल्याचे सांगितले.
At the age of 75 कशाला म्हणाले, तुम्हाला पुरस्कार जाहीर झालेला आहे. आणि म्हटलं, कुठला पुरस्कार? कारण अलीकडे काय झाले सरकार, पुरस्कार सुद्धा अमाप झाले. पैसे दिले की पुरस्कार मिळतात, त्यामुळे पुरस्काराची किंमत कमी झालेली आहे. 2 वर्षापूर्वी रामदास आठवलेने मला फोन केला होता, तुझा बायोडाटा पाठव, मला तुला पद्मश्री देण्याचा प्रयत्न आहे. म्हटलं, आता तू शिफारस करणार, मी त्यावेळेला त्यांना असं सांगितलं की माझ्याऐवजी आमचे ह्याचे औरंगाबादचे महान साहित्यिक आमचे वारले ते, त्यांचं वय झाले म्हटलं, 80 वय होतं त्यांचं, अंतावणे, त्यांना द्या म्हटलं. म्हणजे ते डिझर्व, ते योग्य त्याचे आहे. आणि त्यांना तो दिला आणि एक वर्षात त्यांचं निधन झालं. म्हणजे 2 वर्षापूर्वीची गोष्ट. की पुरस्कारासाठी मी कधी काम केलं नाही, पुरस्कार मिळत जातात आणि ह्या पुरस्काराला सुद्धा मी काय प्रयत्न केला नाही. हा जाहीर झालेला पुरस्कार आहे आणि तुम्ही स्वीकारला एवढ्यासाठी की एका मोठ्या व्यक्तीच्या नावाने तो पुरस्कार आहे. म्हणजे ज्या माणसानं आपलं आयुष्य खर्ची घातलं सामाजिक कामासाठी, ज्या दिवशी त्याला खून झाला त्या दिवशी मी पुण्यात होतो. सकाळी 9 वाजता त्या ठिकाणी पोचलो. प्रेत रक्तात सारवण्याचं पडलं होतं, गोळीबार झाला होता, गोळी. आणि ते माझे चांगले मित्र होते नरेंद्र दाभोलकर, चळवळीत होते, देवदासी चळवळीत, अंधश्रद्धा निवारण चळवळीत, फार मोठा माणूस. त्याच्या नावाने जर सन्मान होत असेल त्याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे? तर आपण आयुष्यात कधी पैशासाठी काम केलं नाही, पैसे तुम्ही सगळे माझे कार्यकर्ते, हेच माझं भांडवल आहे.
तुम्ही मेट्रो कशी जावा की मेट्रो स्टँड जवळ आहे, मेट्रो मेट्रो सुद्धा नाही.
आणि ते सगळे महाराष्ट्रात आहेत, गोव्यात आहेत, कर्नाटकात आहेत. आणि माझं एक तत्व आहे, आपण जेवढं आपल्याला देता येईल योगदान, मग ते साहित्य.
पलीकडे थांबल्या त्या मेट्रो जवळ आहे.
शताब्दी महोत्सव कमिटीचे अध्यक्ष सुधाकर माने म्हणाले, प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने हे निपाणी चळवळीतील केंद्रबिंदू असून त्यांना मिळालेला पुरस्कार हा योग्य असल्याचे सांगितले.
सामाजिक सुद्धा कार्यकर्ते बघतोय. रिटायर झाल्यानंतर एक वेल सेटलमध्ये होऊन कधी चांगलं लाईफ जगणारी आपण कारकिर्दी कितीतरी बघायला लागतोय. अण्णांचा मुलगा पुण्यामध्ये राहतोय. अण्णा थोडे दिवस निपाणीत राहतात आणि थोडे दिवस पुण्यात राहतात. मात्र पुण्यावरून इथं आल्यानंतर एकच काम त्याच्या डोक्यात असते की समाजात काय चाललंय आणि काय करायला पाहिजे. या निपाणी परिसरामध्ये एकमेव जर कधी नेते असतील तर अच्युत अण्णा आहे. आणि त्याला जे पुरस्कार दिलेला आहे, ते पुरस्कार दिलेला आहे, तो पुरस्कार योग्य असून त्यांनी त्या पुरस्काराचा त्या पुरस्काराचा मान त्यांनी वाढवून घेतलेला आहे. अण्णाचा त्यांनी मान वाढवलेला नाही, त्या पुरस्काराचा त्यांनी मान वाढवलेला. कारण का नोकऱ्या मिळत नाहीत. आज कधी झाडू कामगाराची नोकरी बघायला एवढी स्पर्धा लागलेली आहे.
प्राध्यापक डॉक्टर RK Diwakar म्हणाले, प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने हे सर्व क्षेत्राशी निगडित असणारे व्यक्तिमत्व असून राजकीय, शैक्षणिक, सामाजिक आणि साहित्यिक क्षेत्रामध्ये त्यांचे कार्य उल्लेखनीय असल्याचे सांगितले.
आता हा जो पुरस्कार मिळाला त्याच्या अगोदर या ठिकाणी बरेच पुरस्कार या ठिकाणी सरांना मिळालेले आहेत. वास्तविकता सर आता अलीकडच्या काळामध्ये म्हणजे त्या क्षेत्रामध्ये मी इथं असल्यामुळं अलीकडच्या काळामध्ये पैसे देऊन पुरस्कार लोक घ्यायला लागलेले आहेत. म्हणजे मी 3000 आता बरेच आहेत, म्हणजे माझ्याकडे पण ते मागणी आली होती दिल्लीहून की या ठिकाणी तुम्ही एवढे पैसे भरा आणि तुम्हाला ठिकाणी आम्ही पुरस्कार देतो. म्हणून म्हटलं आम्हाला नको. कारण हे मी का म्हटलं, कारण सर अशा पद्धतीने कधी वागलेले नाही आहेत. मला वाटतं इथं जेवढे सगळे आहेत त्याच्यापेक्षा जास्त सरांचा सहवास मला लाभलेला आहे. कारण मी विद्यार्थी म्हणून पण होतो आणि प्राध्यापक म्हणून पण सरांच्या बरोबर होतो. आमची जी जडणघडण झाली ती जडणघडण फक्त आणि फक्त ह्या लोकांच्यामुळे झाली आहे. म्हणजे ही मी कुठेही मांडायला तयार आहे. म्हणजे हे काय बोलायला मला लाज वाटायचं काय कारण नाही आहे. कारण जे आमच्या अंगामध्ये जे धाडस आलेलं आहे किंवा जे आमच्या जातीला या ठिकाणी जो जातीबद्दल या ठिकाणी लोकांना भीती होती आमच्या कॉलेजमध्ये, ती फक्त आणि फक्त अच्युत माने सर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्यामुळे. आम्ही धाडसानं वागत होतो सर, आणि ते जे धाडस आहे ते धाडस त्यांनी या ठिकाणी आमच्या अंगामध्ये घातले. कारण कुठलाही मोर्चा असू दे किंवा आंदोलन असू दे किंवा प्राचार्यांच्या पुढे काय करायचं असू दे, सरांना कधी भीती वाटली नाही. का वाटत नव्हती काय कोणास ठाऊक, पण कधी भीती वाटली नाही. ह्यांच्याकडे जायचं म्हणजे आपण खाली मान घालून जाऊया, खाली मान तर सरांनी कधी घातलेलीच नाही, हे लक्षात घ्या. कारण एवढं निडर व्यक्तिमत्व आणि त्यांच्या बोलण्याचं आता बऱ्याच जणांनी सांगितलं, कारण सरांनी मला 2 मिनिटं सांगितलं की कुठला विषय त्यांना वर्ज्य नाही आहे, की मी ह्या विषयावर मी बोलणार नाही आहे, त्या विषयावर. वास्तविकता त्यांचा विषयच मराठी आहे, पण मराठी विषय जर असला तर सुद्धा मराठी ही सगळ्यांना घेऊन जाते की काय, अशा पद्धतीचं त्यांच्या ठिकाणी एकूण विचार.
यावेळी राहुल शितोळे, प्राध्यापक वसंत जाधव, संदीप माने, सुशील कांबळे आदींनी माने सरांच्या संदर्भात आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास शताब्दी महोत्सव कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते.